आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा. सालाबादाप्रमाणे सप्तशृंगी गडावर शिरपूर येथील आई सप्तशृंगी देवीचा मानाचा रथ ठेंगोडा येथील सिद्धिविनायक नगरीत रात्री उशिरा आगमन झाले. चैत्र पौर्णिमेला सप्तशृंगी देवीच्या पायी दर्शनासाठी शिरपूर, जळगाव, पारोडा, चाळीसगाव, साक्री, नंदुरबार, धुळे जिल्हा, सर्व खानदेश तसेच कसमादे तालुक्यातील सर्व भाविक भक्त सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला पायी जात असतात. तसेच यावर्षी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त उन्हाची पर्वा न करता पायी जाताना दिसून येत होते. तसेच मानाचा रथ समजला जाणारा शिरपूर येथील मोठ्या थाटामाटात आदिशक्तीच्या दर्शनासाठी येत असतो. अतिशय मनमोहक व आकर्षकरित्या सजवलेला असतो हा रथ. हा मानाचा रथ शनिवारी उशिरा ठेंगोड्यात त्याचे आगमन झाले. दरवर्षी मानाचा रथ हा ठेंगोडे गावातून वाजत गाजत जात असतो. पण यावर्षी ठेंगोडे गावातील काही गावातील नागरिकांनी रथाचे अध्यक्ष आबासाहेब चौधरी यांच्याशी संपर्क साधून ठेंगोडे गावात मुख्य बाजारपेठेत महाआरती करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली व त्यांनीही विनंतीला मान देत ठेंगोडा येथे अर्धा तास रथ थांबविण्याचा निर्णय घेतला. गावातील सर्व महिलांनी महाआरतीमध्ये सहभाग घेतला. तसेच खासदार सुभाष भामरे यांनीही आरती करत आई सप्तशृंगी माता की जय म्हणत जयघोष करीत होते. खासदार सुभाष भामरे यांच्या ठेंगोडा येथील नागरिकांनी सत्कार केला. त्याचप्रमाणे आबासाहेब चौधरी यांचाही गावातील नागरिकांनी सत्कार केला आणि हा रथ वणी गडाच्या दिशेने पुढे रवाना झाला. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांत, नयन शिवदे, ठेंगोडा.